गोपीनाथ मुंडे हे महाराष्ट्राच्या राजकारणातील एक दिग्गज नाव, ऊस कामगार आणि खणकर ओबीसींचा आवाज, भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, जागेवर निर्णय घेऊन प्रश्न निकालात काढणारे डॅशिंग आणि कर्तबगार माजी गृहमंत्री, मुंबई अंडरवर्ल्डचा कर्दनकाळ अशी त्यांची महाराष्ट्राला ओळख. त्यांच्या हयातीतील त्यांच्यावर प्रेम करणारे लोक त्यांना बीड जिल्ह्याचा कैवारी म्हणून सुद्धा बोलायचे. गोपीनाथ मुंडेंनी महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाचा पाया भक्कम केला. प्रमोद महाजनांच्या सोबत त्यांनी अख्खा महाराष्ट्र पिंजून काढला. आज महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाचा त्याचा जो काय पसारा वाढवला आहे त्याचं श्रेय हे निर्विवादपणे प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडे, एकनाथ खडसे आणि नितीन गडकरी यांना दिलं जातं. पण खऱ्या अर्थानं राजकारणातल्या वंचित आणि तळागाळातल्या समाजापर्यंत ज्यांनी भाजपाची नाळ जोडली ते म्हणजे गोपीनाथ मुंडेच. पण मंडळी, तीन जून दोन हजार चौदा रोजी जेव्हा गोपीनाथ मुंडे यांच्या मृत्यूची बातमी आली होती तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र एकाएकी शोकसागरात बुडाला होता. बीडची जनता, पोरबाळ, मायमाऊल्या मुकुलून रडत होत्या. कारण दरम्यानच्या काळात गोपीनाथ मुंडे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनतील अशी महाराष्ट्रात चर्चा सुरू होती आणि त्यामुळं बीडचं संपूर्ण मराठवाड्यात त्यांच्या भूमिकेकडे लक्ष देऊन ठाम होता. पण त्यांनी नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात मंत्रिपदाची शपथ घेतली आणि ती मुख्यमंत्रीपदाची चर्चा संपली. चर्चा संपली असली तरी त्यांच्या मृत्यूबाबत मात्र आजही शंका उपस्थित केल्या जातात. मंडळी, काही जणांच्या म्हणण्यानुसार गोपीनाथ मुंडे साहेबांचा अपघात नाही तर त्यांच्यासोबत कोणतरी घातपात केला होता. पण मुंडेंच्या मृत्यूबाबत तशा शंका उपस्थित करण्याचं नेमकं कारण काय होतं, त्यांचा मृत्यू कसा झाला, हे सगळं सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. मंडळी, गोपीनाथ मुंडे यांचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी बीड जिल्ह्यातील परळी या तालुक्यात वड या गावात झाला होता. त्यांनी प्राथमिक शिक्षण आपल्या गावातूनच मिळवले आणि नंतर पुणे विद्यापीठातून त्यांनी पदवी प्राप्त केली. गोपीनाथरावांचं बालपण हे खूप कठीण होतं, पण त्यांनी कधीही आपल्या स्वप्नांचा पाठ सोडला नाही. त्यांचा राजकीय प्रवास हा एकोणीसशे ऐंशीच्या दशकात सुरू झाला, जेव्हा त्यांनी आपल्या गावातूनच पहिल्यांदाच पंचायत निवडणुकीत भाग घेतला होता. त्यांची नेतृत्व क्षमता आणि कार्यक्षमता पाहून लोकप्रिय होऊन ते पुढे आले. गोपीनाथ मुंडे यांचं राजकीय जीवन महाराष्ट्रातील प्रमुख नेता शंकरराव वाघुला यांच्याशी जोडला गेला, ज्यांनी त्यांना राजकारणाचा अभ्यास करून मदत केली. गोपीनाथ मुंडे यांनी बी जे पीमध्ये प्रवेश केला आणि लवकर त्यांनी आपल्या नेतृत्वाची क्षमता दाखवली.
एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्यांनी महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत विजय मिळवून आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. त्यानंतर त्यांनी महाराष्ट्र सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून काम केले आणि राज्यातील योजनांना चालना दिली. दोन हजार चौदामध्ये गोपीनाथ मुंडे मोदी सरकारमध्ये ग्रामीण विकास मंत्री म्हणून पदभार स्वीकारला. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी ग्रामीण विकास, रस्ते आणि ग्रामीण क्षेत्रांसाठी अनेक मोठ्या योजनांची सुरुवात केली. त्यांचा दृष्टिकोन होता की प्रत्येक ग्रामीण क्षेत्राला यशस्वी बनायचं आहे. पण मंडळी, असं पण सांगितलं जातं, नितीन गडकरी आणि गोपीनाथ मुंडे यांच्यामध्ये जास्त काही जमत नव्हतं. पण पक्षाचं काम करताना दोघेही आपल्यातला वाद हे जनतेसमोर येऊ देत नव्हते. मुंडे मात्र दिलदार, मोकळ्या मनाचा माणूस. कधी विलासराव देशमुख यांना ते आपला मित्र समजत. राजकारणात विरोध जरी असला तरी देखील मैत्रीची नाळ त्यांनी कधी सोडली नाही. पुढे त्यांनी मोदी सरकारमध्ये शपथ देखील घेतली. शपथ घेतल्यानंतर ते काही दिवस त्यांच्या सरकारी निवासस्थानामध्ये राहिले. पण मंडळी, गोपीनाथराव मुंडे यांना आपल्या बीड जिल्ह्याची ओढ लागली होती. मंत्री झाल्याबरोबर पहिली भेट मी बीड जिल्ह्याला देणार म्हणून ते बीड जिल्ह्याकडे निघाले होते. खरं तर गोपीनाथ मुंडे हे शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच आपल्या गावाकडे जाणार होते. आपल्या गावाकडे निघाले देखील. सरकारी निवासस्थानाहून ते विमानतळाकडे रवाना होत होते आणि त्यांचा वाटेतच अपघात झाला. अपघात झाल्यानंतर त्यांना हॉस्पिटलमध्येही नेण्यात आलं होतं, पण डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं होतं आणि मृत घोषित केल्यानंतर सर्व महाराष्ट्राला आणि बीड जिल्ह्याला धक्का बसला होता. हे कसं शक्य आहे? एवढ्याशा छोट्या अपघातामध्ये गोपीनाथ मुंडे यांचा मृत्यू कसा होऊ शकतो? ही एक आश्चर्याची गोष्ट होती. सर्व बीड जिल्ह्यासह महाराष्ट्र हा पोरका झाला होता. बीड जिल्ह्यामध्ये हा शोककळा पसरला होता. बातमी भरभराट पसरली. सर्व बीड जिल्ह्यातील जनता, मायबाप, गोरगरिबांचा कैवारी, बीड जिल्ह्याचा बापू आप्पा असं म्हणून देखील त्यांना ओळखलं जात होतं. पण आता बीड जिल्ह्याचा ढाण्या वाघ, बीड जिल्ह्याचा कैवारी बापू सर्वांना सोडून गेला होता. गोपीनाथ मुंडे यांचा अपघात झाला होता. महाराष्ट्राला धक्का देणारा हा अपघात होता. सर्व बीड जिल्ह्यातील जनता रडत होती आणि नंतर त्यांचा मृतदेह आपल्या मूळ गावी आणला होता. लाखोच्या संख्येने समुदाय जमला होता. मोठाले दिग्गज देखील गोपीनाथराव मुंडे यांच्या शरीरात पाहण्यासाठी आले होते. मंडळी, असे देखील प्रश्न उपस्थित केले जातात, गोपीनाथराव मुंडे यांचा मृतदेह झाला होता की अपघात? त्याच्यावरती देखील आर आर पाटील यांनी त्यांनी असे बरेच काही प्रश्न देखील उपस्थित केले होते. काहींच्या म्हणण्यानुसार काही पत्रकारांना याची माहिती देखील होती. आणि मित्रांनो, याचा संबंध अपघात की घात होता हाच सर्वांना प्रश्न पडला होता. पण मंडळी, तेच गोपीनाथ मुंडे ज्यांच्यामुळे भाजप घराघरामध्ये पोहोचलं होतं, गल्ली बोळामध्ये त्यांनी संघर्ष करत पक्ष वाढवला होता आणि तेच गोपीनाथ मुंडे भाजप पक्षाला सोडून गेले होते. मंडळी, शिवसेना आणि भाजप बाळासाहेब असताना त्यांच्यासोबत शिवसेना आणि भाजपची युती त्यांनीच केली होती असं देखील सांगितलं होतं. गोपीनाथराव मुंडे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत देखील त्यांचे संबंध हे चांगले होते. गोपीनाथ मुंडे यांचं जीवन आपल्याला शिकवते की कष्ट आणि संघर्षाच्या आडही आपल्याला ध्येयाकडे पोहोचता येतं. त्यांनी आपल्या संपूर्ण जीवनभर देशाची सेवा केली आणि प्रशासनात सुधारणा केली. त्यांचं नाव नेहमीच आपल्या हृदयात जिवंत राहील. मित्रांनो, खरोखरच गोपीनाथ मुंडे यांचा अपघात झाला होता की घातपात झाला होता, आपल्याला काय वाटते? मंडळी, व्हिडिओ आवडलाच असेल तर नक्की शेअर करा, कारण हीच तर त्यांना खरी श्रद्धांजली आहे.